सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, सर्व आपल्या बांधवांना जय आदिवासी. स्वागत आहे आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो तुम्हाला मी व्हेज पुलाव रेसिपी दाखवणार आहे. आज पुलाव बनवायचा बेत झाला होता, तेव्हा म्हटलं आज व्हेज पुलाव कसा बनवायचा आपण गावाकडल्या पद्धतीने कसा बनवायचा मी तुम्हाला दाखवेल मित्रांनो. तर चला काय काय साहित्य लागतं त्याच्यासाठी आपण ते बघून घेऊ आधी. मित्रांनो आता मॅग्नेट करण्यासाठी आपण एवढे साहित्य काय काय लागतं तुम्हाला सांगतो. अद्रक लसूण पेस्ट आहे, पेस्ट घेतली, धना पावडर दोन चमचे घेतले, मीठ घेतलं आपण, हळद पावडर आणि मिरची पावडर घेतलेली. आता जसं तुमच्या चवीनुसार तुम्ही त्याच्यात मसाले वगैरे कमी जास्त करू शकता. इथं पनीर पण आपण क कट करून घेतलेलं आहे. आता पनीरला आपले सगळं मॅग्नेट करायला ठेवणार आहे आपण. आणि बिन बिर्याणी मसाला पण त्याच्यात टाकून घेतलेला आहे. आता आता मॅग्नेट क करायचं आहे आपल्याला मित्रांनो पनीर. आणि हे बघा पनीर क कट करून घेतलेलं आहे आपण. हे बघा आता पनीर आहे ना आपण त्या मसाल्याच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यातलं लिंबू पिळू आपण, लिंबू पिळून घ्यायचं मित्रांनो, चांगलं त्याला मिक्स करायचं. आता सगळं एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आपण, त्याच्यात अर्धा लिंबू पिळून घेतलं आहे. आता त्याला आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, कालून घ्यायचं चांगलं आपल्या भाषेत बोलायचं म्हणलं तर. सर्व मसाला पनीरला लागूस तोवर आहे ना त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पनीरच्या पीसला ना सर्व मसाला आहे ना चिपकला पाहिजे अशा पद्धतीने आहे ना त्याला हात मारून घ्यायचा चांगला, लिंबू पिळायचं. तुम्हाला लागेल तितकं पनीर तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आम्ही दोनच माणसं आहे त्याच्यामुळे थोडंच पनीर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो बासमती राईस घेतलेला आहे आपण पावशेरमध्ये, भिजत घालायचे आता मित्रांनो ते तांदूळ एकदम मस्त धुवून वगैरे घेतलेत. त्याला पंधरा एक पंधरा मिनटं चांगले भिजूस ठेवायचे. आणि चार कांदे घेतलेले आणि दोन टोमॅटो घेतलेले, स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यांना बारीक करून घ्यायचं. आता गिरवीसाठी ना दो टोमॅटो आणि कांदा दोन्ही पण एकदम बारीक असं कापून घ्यायचं, गिरवीसाठी बनवायचं आहे आपल्याला. मित्रांनो हे बघा गिरवीसाठी आम्ही कांदा आणि टोमॅटो आहे ना कापून घेतलेलं आहे. तुम्ही याच्यापेक्षा पण गा बारीक करू शकता, आम्ही काही एवढं बारीक केलेलं नाही. आता याची आपण आहे ना गिरवी बनवायसाठी याचा उपयोग करणार आहे. बघा आता गॅसवर मित्रांनो आता याला ना आपल्याला तळून घ्यायचं आहे. याचा कलर बदलूस तर याला चांगलं याचा जवळ कलर नाही ना बदलत, चांगलं याला तळून घ्यायचं. त्याचा गुलाबी कलर जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत आता याला गॅसवर आहे ना राहू द्यायचं. हे बघा आता आपण बॉईल व्हायला आहे ना तांदूळ घेतलेले आहे गॅसवर. आता याला चांगलं बॉईल होस तर पंधरा वीस मिनटं तांदूळ राहू द्यायचे. मग तेजपत्ता टाकला मित्रांनो त्याच्यात आणि थोडं तेल ॲड करायचं.
खडा मसाला.
खडा मसाला देखील त्याच्यात आहे ना आपण टाकून घेतला. आता थोडंनुसार चवीनुसार मीठ त्याच्यात टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढं लागेल तशी चवीनुसार मीठ टाकू शकता त्याच्यात. हे बघ इकडे गिरवीसाठी पण आपण गॅसवर ठेवलेलंच आहे ते आणि इकडे लगेच बॉईल व्हायला तांदूळ टाकून दिलेले. हे बघा आपल्या गिरवीसाठी कांदा आणि टोमॅटो आपण कापून घेतलं होतं ना, त्याचा कलर आता चेंज झालेला आहे. त्याला आता मिक्सरमध्ये ना बारीक करून घ्यायचं. मित्रांनो आता आपण दम द्यायला कुकर ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये आपण चार वगैरे तेल टाकून घेतलेलं आहे. आपण गिरवी पण आपली दळून घेतलेली आहे. बघा गिरवी बनवून घेतली आणि आपले बॉईल झालेले तांदूळ. आता गिरवी आपण त्याच्यात टाकून घेऊ कुकरमध्ये. छान अशी गिरवी झालेली आहे मित्रांनो, बघा मस्त अशी गिरवी बनली. सर्व गिरवी आपण त्याच्यात टाकून घेतलेली सर.
चांगली चांगली भाजून द्यायची, नाही तर त्याचा उगीर वास येतो.
चांगलं भाजू द्यायचं त्याला मित्रांनो गिरवीला, नाही तर त्याचा ना वास मारते गिरवी. मित्रांनो गिरवीला आहे ना चांगलं तेल सुटूस्तवर आणि चांगलं गिरवी भाजून घ्यायची. मग त्याला ना मॅग्नेट केले केलेलं आहे ना आपल्याला त्याच्यात पनीर आणि ते ॲड करायचं आहे अजून. एकदा सर्व मटेरियल चांगलं भाजून घ्यायचं गिरवीमध्ये. तर गिरवीमध्ये आपण आहे ना पनीर मॅग्नेट केलेलं आहे ना ते ॲड करू राहिलो. हे बघा त्याच्यात टाकून घेतलेलं आहे गिरवीमध्ये. आता चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं सगळं. आपल्या पनीरच्या पीसला आहे ना गिरवी चिटकली पाहिजे असं त्याला फिरून घ्यायचं एकदम. आता मित्रांनो आपण आहे ना त्याच्यात तांदूळ ॲड करायचे आहे. आपण बॉईल केलेले आहे ना तांदूळ आता त्याच्यात टाकून घ्यायचे. कसे टाकायचे मित्रांनो बघून घ्या प्रोसेस, एके जागी नाही अख्खे टाकून द्यायचे.
सर्व असे पांगून घ्यायचे आहे ना आपल्या गिरवीवर आहे ना, सगळे तांदूळ असे फिट एकदम बसून घ्यायचे सगळीकडून. खालची गिरवी ना दिसली नाही पाहिजे. याच्यात तुम्ही कलर पण टाकू शकता, आम्ही काय कलर नाही टाकला, तुम्हाला कलर टाकायचा तर टाकू शकता. आता आपण सगळे असे कलर सॉरी तांदूळ टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये. आता त्याला आहे ना थोडा दम द्यायला ठेवून द्यायचं आहे मित्रांनो. आता आहे ना दम द्यायला ठेवायचं आहे मित्रांनो. आणि कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. हे बघा असं कुकरची शिट्टी आहे ना काढून घ्यायची आणि ते लावून घ्यायचं. पंधरा ते वीस मिनटं याला ठेवून द्यायचं असंच दम देण्यासाठी. हे बघा आता तवा घ्यायचा आहे आणि तव्यावर कुकर ठेवून द्यायचा आहे आपल्याला. आता हे पंधरा ते वीस मिनटं असंच राहू द्यायचं आहे मित्रांनो. आता आपली मग व्हेज बिर्याणी तर तयार होऊन जाईल. हे बघा आता आपली व्हेज बिर्याणी एकदम रेडी झालेली आणि गॅसवरून खाली घेतलेली. हे बघा कशी झाली मित्रांनो, बघा तुम्ही आता. शिजून व्यवस्थित आपली व्हेज बिर्याणी एकदम झालेली आहे व्यवस्थितमध्ये. आता बघू टेस्ट करून कशी झालेली. खायला एकदम भारी वाटली बरं का मित्रांनो. मी जे जेवढे बिर्याणी खाल्ली ना हॉटेलला त्याच्यापेक्षा तर किती टक्के मित्रांनो घरची बिर्याणी खरंच चांगली झाली. व्हेज बिर्याणी मित्रांनो, याच्यात काय नॉनव्हेज वगैरे नाही, व्यवस्थित असे झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी.